तर welcome back to my channel, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत झणझणीत मटनची रेसिपी आणि ही झणझणीत मटनची रेसिपी आपण एक स्पेशल मसाल्यामध्ये तयार करणार आहोत. तर ते सिक्रेट मसाले कोणते आहेत ते आपण पुढे बघूया, तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि ही आपण मटनची रेसिपी आहे ना आज एकदम ट्रॅडिशनल पद्धतीने मातीच्या मटक्यामध्ये तयार करणार आहोत आणि हे मातीचं मटकं कसं वापरायचं याच्या टिप्ससुद्धा मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चला तर बघूया आपण की ते सिक्रेट मसाले कोणते आहेत आणि हे मातीचं मटकं कसं वापरायचं ते बघूया. तर हे बघा, झणझणीत मटण इथे तयार झालेलं आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल, पहिल्यांदा आले असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आणि सर्व रेसिपीज तुम्ही चांगल्या प्रकारे बघू शकणार. तर हे बघा, इथे मी घेतलेलं आहे अर्धा किलो मटण. मटण छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मसाले बघूया. इथे मी घेतलेलं आहे सुकं खोबरं, मटण मसाला घेतलेला आहे, कसुरी मेथी, कलमी लाल मिरच्या, तेजपत्ता, काळे मिरे, लवंग आणि विलायची घेतलेली आहे. हे बेसिक मसाले तर आपण आपल्या म मसाल्यामध्ये वापरतोच. खसखस घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला आणि टमाटर, शेंगदाणे, हे तर सर्व बेसिक मसाले आहेतच. आता आपण इथे तीन सिक्रेट मसाले टाक म्हणजे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. तर ते कोणते आहेत बघूया. इथे चण्याची डाळ घेतलेली आहे, सोप घेतलेली आहे, आपण जेवण केल्यानंतर जी खातो ती सोप, आणि इथे फुटाणे घेतलेले आहेत. सर्व साहित्य दोन दोन चम्मच घेतलेलं आहे मी इथे. चण्याची डाळ थोडी धुवून घ्यायची, कारण यामध्ये पावडर वगैरे लागलेलं असतं, आपण मार्केटमधून आणतो तेव्हा. थोडं धुवून घ्यायचं आणि थोडे वाढवून घ्यायची चण्याची डाळ. आता आपण हे मटण जे आहे ना मॅरिनेट करण्याकरता ठेवूया. तर त्यासाठी मी इथे टाकत आहे मसाले, हळद, तिखट, मीठ अर्धा अर्धा चम्मच घ्यायचं आणि एक छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट, धण्याची पावडर, थोडं हिंग टाकायचं. सर्व साहित्य टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे साय मटण जे आहे ना पंधरा ते वीस मिनटं साधारणतः मॅरिनेट करण्याकरता ठेवायचं आहे. आता आपण मसाले तयार करून घेऊया. तर मी इथे कांदा थोडा फ्राय करून घेत आहे मंद आचेवर. थोडासा गुलाब गुलाबी सर होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा मी छान असा परतून घेतलेला आहे. आता आपण बाकीचे सुके मसाले सुद्धा थोडे थोडे फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. सुकं खोबरं घेत आहे मी इथे, चण्याची डाळ, आता इथे शेंगदाणे टाकत आहे मी आणि जे मसाले आपण घेतले होते ते सर्व मसाले इथे टाकून भाजून घ्यायचे. लाल मिरच्या, तेजपत्ते आहेत दोन. तर हा मसाला जो आहे ना मी अर्धा किलो मटनसाठी वापरत आहे. जर तुमच्याकडे जास्त असेल मटन, तुम्ही जास्त बनवत असाल तर त्यानुसार या मसाल्याचं प्रमाण जे आहे ना वाढवायचं. आता गॅस बंद करायचं. गॅस बंद केल्यानंतरच कसुरी मेथी आणि खसखस टाकायचं आहे. गरम मसाल्यामध्ये ते फ्राय होऊन जातं. गॅस सुरू <laughs> असताना जर आपण <clears throat> खसखस आणि कसुरी मेथी टाकली तर ते जळून जाईल. त्याकरिता गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला कसुरी मेथी आणि खसखस टाकायचं आहे. सर्व मसाले भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे सुके मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे सुके मसाले बारीक करताना यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. हे जे सुका सुका मसाला जो आहे ना तुम्ही बारीक करून एक ते दोन महिने एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकता. हा अजिबात खराब होत नाही. म्हणजे आयत्या वेळेला जर तुम्हाला कोणतीही नॉनव्हेजची रेसिपी करायची असेल, मटन, चिकन, फिश म्हणा किंवा अंडे वगैरे, त्याकरिता तुम्ही हा सुका मसाला वापरू शकता. तर नोकरी करणाऱ्या महिलांसाठी वगैरे हा जो सुका मसाला आपण तयार करून ठेवला ना तर आयत्या वेळेला गडबड होणार नाही. पटकन तुम्ही नॉनव्हेजची कोणतीही रेसिपी तयार करू शकता. कांदे टमाटरची पेस्ट करायची आणि अद्रक लसणाची पेस्ट करायची आणि हा सुका मसाला असला की तुम्ही भाजी तयार करू शकता. तर हे बघा सुका मसाला तयार झालेला आहे. यामध्ये मी पाणी टाकलेलं नाही आहे बारीक करताना. आता आपण कांदे भाजलेले आणि टमाटरसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आणि अद्रक लसणाची पेस्ट मी अगोदरच तयार करून ठेवलेली आहे. जर नसेल तर तुम्ही वेळेवर तयार करून घ्या. तर हे बघा आता मी मातीचं मटकं कसं वापरायचं ते तुम्हाला टिप्स सांगते. हे बघा मातीचं मटकं जे आहे ना वापरताना कधीही आपण भांडे वापर घासण्याकरता, साफ करण्याकरता जे डिटर्जंट किंवा मग लिक्विड साबण वगैरे वापरतो त्या याच्याने त्या गोष्टींनी हे मातीचं मटकं कधीही साफ करायचं नाही. हे साफ करताना गरम पाणी घ्यायचं, गरम पाण्याने हे छान असं साफ करून घ्यायचं आणि उन्हामध्ये वाळवायचं. तर हे बघा मी थोडं गरम पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी केलं आणि ते गरम पाणी फेकून दिलं. त्यानंतर आता मी हे वापरणार आहे. तर अशाच पद्धतीने हे मातीचं मटकं वापरायचं म्हणजे अजिबात खराब होत नाही.
आणि हे मातीचं मटकं वापरताना गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची. पाण्याची कोणतीही रेसिपी करताना तुम्ही मीडियम फ्लेमवर करू शकता, पण काही तुम्हाला सुक्या भाज्या वगैरे करायच्या असतील ना अशा मातीच्या मटक्यामध्ये तर एकदम गॅसची फ्लेम कमी ठेवायची. तर यामधील पाणी पूर्णपणे आपण हटवून घेऊया, कोरडं करून घेऊया. तुम्ही सुक्या कापडाने सुद्धा हे मातीचं मटकं आतून पुसून घेऊ शकता. तर आणखी काही टिप्स आहेत या मातीच्या मटक्याच्या वापराबद्दल तुम्हाला समोर सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, अजिबात पूर्ण फुल वॉच करा. तर आता यामध्ये मी आपल्या मटनच्या अंदाजानुसार तेल टाकणार आहे. तेल तुम्ही जे वापरता ते यामध्ये टाकायचं, तुमच्या कुकिंगकरिता जे ते जे तुम्ही तेल वापरता ते टाकायचं. आता दुसरी टिप्स ही आहे की तेल जास्त गरम करायचं नाही आहे. मातीच्या मटक्यामध्ये जेव्हा आपण कोणताही पदार्थ करतो तेव्हा तेल खूप जास्त असं कडकडीत गरम करायचं नाही, कोमट गरम करायचं. म्हणजे साधारणतः आपण त्या तेलामध्ये हात टाकू शकणार एवढं साधारणतः गरम करायचं तेल. आणि गॅसची फ्लेम आता मंदच ठेवलेली आहे मी. एक तेजपत्ता टाकलेला आहे यामध्ये आणि तुम्ही बघू शकता तेजपत्ता टाकल्यानंतर तुम्हाला समजू शकेलच की तेल खूप जास्त असं गरम झालेलं नाही आहे, नाहीतर आपला तेजपत्ता तडतड केला असता. हे बघा हलकंसं गरम झालेलं आहे, तर असंच हलकंसं गरम करायचं. आणि एक ते दीड छोटा चमच मी इथे टाकलेला आहे अद्रक लसणाची पेस्ट. आता अद्रक लसणाची पेस्ट तेलामध्ये छान परतून घ्यायची. त्यानंतर आपण इथे टाकायचं कांदा आणि टमाटरची पेस्ट. ही पेस्ट टाकल्यानंतर सुद्धा तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. त्यानंतर आपण हा गरम मसाला केला होता तो टाकायचा यामध्ये.
थोडा मी शिल्लक ठेवत आहे कारण अंडा करी करता वगैरे मी तो मसाला वापरणार. त्यानंतर मी इथे मटन मसाला टाकत आहे दोन छोटे चम्मच. हे सर्व आता तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं, मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण आपले बेसिक मसाले टाकूया. तर मटन मॅरिनेट करण्याकरता आपण ते तिखट मीठ, हळद, धणा पावडर टाकलेली होती, त्यामुळे थोडं कमी टाकायचं. चवीनुसार मीठ, धणा पावडर, हळद, तिखट मी इथे तीन छोटे चम्मच टाकत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी किंवा जास्त इथे करू शकता. थोडं हिंगसुद्धा टाकत आहे कारण मटण पचायला जड असतं, त्यामुळे हिंगामुळे पचायला थोडं हलकं होतं. सर्व बेसिक मसाले टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मॅरिनेट केलेलं हे जे मटण आहे ते आपण या मसाल्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. ही पूर्ण प्रोसिजर मी मंद आचेवरच केलेली आहे. गॅसची फ्लेम अगदी हाय ठेवायची नाही आहे, मंद आचेवर सर्व फोडणी करून घ्यायची. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेचच पाणी टाकायचं नाही आहे. पाच मिनिटं आपल्याला मसाल्यामध्येच हे मटण परतून घ्यायचं आहे. तर हे बघा पाच मिनिट झालेले आहेत. मसाल्यामध्ये मटण थोडं मी शिजवून घेतलं पाच ते सहा मिनिट साधारणतः. त्यानंतर आपण आता इथे टाकणार आहोत साधारणतः अडीच ग्लास पाणी. एवढ्या पाण्यामध्ये मटण छान शिजून जातं आणि ग्रेव्हीसुद्धा छान अशी दाटसर होते. तर हे बघा आता पाणी टाकत आहे मी. पाणी टाकल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे मटण शिजून तयार होतं. आता तुमचं मटण कसं आहे त्या प्रमाणात सुद्धा शिजण्याला वेळ लागतो. नरम म्हणजे म नरम मटण असेल म्हणजे कोवळं मटण असेल तर लवकर शिजतं आणि छान खूप जास्त जठर वगैरे असेल तर शिजायला थोडा पाच मिनटं वेळ लागतो. तर हे बघा मटण तयार झालेलं आहे. हे बघा किती छान अशी तर्री आलेली आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम मटण आता आपण सर्व करूया. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा, शेअर करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्स सोबत शेअर करा आणि तुम्हाला काही रेसिपी बघायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता शकता त्याप्रमाणे मी रेसिपी तयार करून अपलोड करू शकेल.
तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मातीच्या मटक्यात ही मटनची रेसिपी तयार करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल आणि सिक्रेट मसाले टाकून सुद्धा तयार करा. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत टेक केअर, स्वस्त राहा, मस्त राहा आणि नेहमी हसत राहा आणि माझा चॅनल बघत राहा मराठी किचन विथ मनीषा.